नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो या ठिकाणी vrushabh rashi 2026, म्हणजेच वृषभ राशीसाठी 2000 वर्ष हे 26 हे वर्ष कसं असणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सर्वांना 2026 या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, वृषभ राशी राशीचक्रातली दुसरी रास आहे, स्वामी शुक्र आहे आणि भूमितत्वाची रास आहे. भौतिक सुख आणि मस्तपैकी छान राहणे वगैरे किंवा ऐशोआरामात लाईफ जगणे या राशीचं हे आहे, सूत्र आहे. आणि त्याचबरोबर वृषभ राशीची व्यक्ती ही मेहनतीसाठी कधीही मागे पुढे पाहत नाही, कारण वृषभ राशीचं जे आयकॉन आहे ते बैल आहे. तर 2026 हे राशी चक्र राशी फल पाहण्याच्या अगोदर आपण पाहूया की सध्याची वृषभ राशीची जी ग्रहस्थिती आहे ती काय आहे. वृषभ राशीसाठी मिथुन राशीतला गुरु हा जून महिन्यापर्यंत धनस्थानात म्हणजे सेकंड हाऊसमध्ये आहे. तसंच शनी हा लाभस्थानामध्ये आहे, जो सोन्याच्या पदाने वृषभ राशीसाठी आलेला आहे. शनीचं ते 11वं स्थान म्हणजे वृषभ राशीसाठी लाभस्थान हे अतिशय चांगली प्लेसमेंट आहे. त्यामुळे शनी महाराजांची कृपा तुमच्यावर यावर्षी पूर्ण पूर्ण राहणार आहे. दुसरं असं की वृषभ राशीसाठी जे राहू आहे दशम स्थानात आहे आणि दशम स्थानामध्ये राहू असून केतू हा चतुर्थ स्थानात आहे. तर ही सर्वसाधारण गोचर या वर्षाचा आहे. जून महिन्यामध्ये गुरु हा कर्क राशीत जाईल आणि त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये तो सिंह राशीत पंचम स्थानात याच्यामध्ये सिंह राशीमध्ये जाईल, म्हणजे तुमच्या चतुर्थ स्थानामध्ये. आता पाहूया या सगळ्या गोष्टींचा विचार करून वृषभ राशीसाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही काळजी घ्यायची, कारण शनी 11व्या स्थानात आहे आणि तिथून तुमच्या लग्नस्थानावर नजर ठेवून आहे. दुसरं, राहू हा दशम स्थानात आहे, सावध राहायचं आहे, अन्यथा त्रास होऊ शकतो. 2 जून ते 31 ऑक्टोबर गुरु तृतीय स्थानी तुमच्या असणार आहे आणि गुरु हा तुमचा अष्टमेश आहे आणि लाभेश सुद्धा आहे. आणि गुरु कर्क राशीत भ्रमण करेल त्यावेळेस गुरु हा स्वतःच्या उच्च राशीत असणार आहे. त्यामुळे गुरुकडून का तुम्हाला नकारात्मक परिणाम मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, परंतु <coughs> शनीकडून कुठेतरी आरोग्याची समस्या निर्माण होऊ शकते. योग्य प्रकारे तुमची दिनचर्या जी असेल ती जर तुम्ही व्यवस्थित केली, म्हणजे थोडक्यात योगा, मेडिटेशन्स किंवा नियमित व्यायाम वगैरे जर केला तर तुमची आरोग्याची स्थिती यावर्षी चांगली राहू शकते.
शनीची तिसरी दृष्टी असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला गुडघेदुखी, आळस, आजचं काम उद्यावर ढकलणे, म्हणजे थोडक्यात आळसपणा किंवा लेझिनेस ज्याला बोलतो आपण, तर ते तुमच्या अंगात येऊ शकतं, राहू शकतं. तर शक्यतो वर्षाच्या सुरुवातीपासून, कारण शनी महाराज तुमच्या राशीला लाभस्थानामध्ये हे वर्ष पूर्ण आहेत आणि पूर्णपणे त्यांची दृष्टी तुमच्या लग्नस्थानावर आहे, म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वावर असणार आहे आणि कुठेतरी तुम्हाला डलनेस किंवा लेझिनेस येऊ शकतो, तर तसं होऊ देऊ नका. यानंतर आपण बघणार आहोत शैक्षणिक परिस्थिती कशी असणार आहे, म्हणजे विद्यार्थी असतील किंवा स्पर्धा परीक्षा जी मंडळी देतात त्यांच्यासाठी हे वर्ष कसं असेल. तर सगळ्यात महत्त्वाचं हे वर्ष त्यांच्यासाठी अतिशय अनुकूल आहे. शिक्षणाचा जो कारकग्रह आहे तो गुरु हा 2 जून पर्यंत दुसऱ्या भावात असणार आहे, म्हणजे सेकंड हाऊसला असणार आहे. त्यामुळे अनुकूल असं वर्ष आहे आणि तिथून षष्ठ स्थानावर त्यांची दृष्टी आहे. षष्ठ स्थान हे शिक्षणासाठी, स्पर्धेसाठी मानलं जातं स्पेशली, म्हणजे जी मंडळी स्पर्धा परीक्षा देत आहेत किंवा MPSC करतायत, UPSC करतायत, त्यांच्यासाठी हे वर्ष क्रॅकिंग असणार आहे. म्हणजे कुठेतरी MPSC किंवा UPSC वृषभ राशीची व्यक्ती क्रॅक करू शकते. थोडक्यात काय, तर यश मिळू शकतं, पूर्णपणे तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकता आणि उत्तम परिणाम प्राप्त करून घेऊ शकता, असं हे वर्ष आहे. त्यानंतर 2 जून ते 31 ऑक्टोबर हा कालखंड गुरु कर्क राशीत उच्च तुमच्या तृतीय स्थानात असणार आहे आणि ते जे स्थान आहे ते स्थान तिथून तुमच्या गुरु भाग्यस्थानी पाहणार आहे. आता हा जो कालखंड आहे हा कालखंड सुद्धा तुम्हाला अतिशय चांगला आहे, कारण जी मंडळी संशोधनात काम करतात किंवा रिसर्चमध्ये वगैरे काम करतात त्यांच्यासाठी अतिशय योग्य असा काळ आहे. म्हणजेच काय, तर ओव्हरऑल वर्षभर शिक्षणासाठी हे जे वर्ष आहे हे खूप छान असं वर्ष आहे, तर त्याचा कुठेतरी तुम्ही फायदा करून घ्यायचा आहे. जी मंडळी लॉ करतात किंवा लॉमध्ये शिक्षण करतायत किंवा लॉजिकल किंवा फिलॉसॉफी वगैरे जे लोक शिकतायत त्यांच्यासाठी हे उत्कृष्ट असं वर्ष आहे. जर तुम्ही मेहनत घेतली तर तुम्हाला कुठेतरी त्या मेहनतीपासून चांगले रिटर्न्स मिळू शकतात. आता पुढचा जो आपला टॉपिक असणार आहे तो वृषभ राशीचा व्यवसाय. मुळातच वृषभ राशी वैश्य तत्वाची रास आहे आणि व्यवसायामध्ये ही लोक पारंगत असतात किंवा त्यांची व्यवसायाची जी मानसिकता असते ही खूप चांगल्या दर्जाची असते. परंतु कुठेही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नका, कारण शनी महाराजांची दृष्टी ही तृतीय दृष्टी ही तुमच्या लग्नस्थानावर आहे, तर त्यामुळे सावधान राहायचे, फसगत होऊ शकते. कारण कुठेतरी तुमच्या शनी महाराजांच्या दृष्टीमुळे कुठेतरी तुमच्या मनामध्ये किंवा मानसिकतेमध्ये आमिष वगैरे येऊ शकतं आणि त्या दृष्टीने तुम्ही एखादी जोखीम पत्करू शकता, तर तसं काही करू नका.
ओव्हरऑल बघितलं तर जी गोचर तुमच्या राशीला आलेलं आहे ते या वर्षीचं गुरु, शनी आणि राहूची जी प्लेसमेंट आहे, कर्मस्थानावर राहू आहे, त्यामुळे उत्तम लाभ दर्शवणारं हे वर्ष आहे व्यवसाय घेण्यासाठी, व्यावसायिक लोकांसाठी. राहू हा दशमस्थानात असल्यामुळे कुठेतरी डिसेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या कर्मामध्ये म्हणजे व्यावसायिक कर्मामध्ये नीतीने चालण्याचा प्रयत्न करायचा. शॉर्टकट कुठे मारू नका किंवा कुठल्याही प्रकारच्या आमिषाला जर तुम्ही बळी पडला नाही तर तुम्ही चांगल्या प्रकारे व्यवस्थिशीर व्यवसाय करू शकता आणि त्याच्यातून तुम्ही आर्थिक उत्पन्न घेऊ शकता. गुरु किंवा एखाद्या वरिष्ठांचा तुम्हाला जर व्यवसायामध्ये सल्ला घ्यायची वेळ आली तर कुठलाही विचार न करता विना कचरता तुम्ही तो सल्ला घ्या की जेणेकरून तो सल्ला तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये खूप फायदेकारक होऊ शकतो. डिसेंबर महिन्यामध्ये स्पेशली तुम्ही कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करण्याच्या भानगडीत करू नका. म्हणजे जवळजवळ तुम्हाला 11 महिने मिळतात चांगले, जे तुम्ही व्यवसायामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम घेऊ शकता. आता जी मंडळी नोकरी करणारी आहे त्यांच्यासाठी हे वर्ष कसं असेल आपण पाहूया. ओव्हरऑल बघितलं नोकरी करणाऱ्यांसाठी सुद्धा अनुकूल असं वर्ष आहे. गुरुची 6व्या स्थानावर दृष्टी आहे, त्यामुळे 6वं स्थान हे सेवेचं स्थान आहे. अतिशय चांगला परिणाम देणारं गुरुची दृष्टी, शुभ दृष्टी ही तुमच्या पंचम दृष्टी जी आहे ती शुभ दृष्टी नोकरीच्या ठिकाणी पडते. त्यामुळे नोकरीमध्ये कुठेतरी प्रमोशन, वरिष्ठांची साथ, पगारवाढ किंवा मनोइच्छित जागा तुम्हाला नोकरीमध्ये मिळू शकते. 2 जूनपर्यंत अतिशय सुरेख असा काळ तुमच्यासाठी नोकरीमध्ये आलेला आहे. त्यानंतर 2 जून ते 31 ऑक्टोबर हे जे महिने आहेत हे नोकरीमध्ये तुम्हाला सर्वसाधारण असतील. ऑक्टोबर ते डिसेंबर, 31 ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत तुम्हाला नोकरीमध्ये कुठेतरी सावध राहायचं आहे, कारण तुमचे जे सहकारी असतील कदाचित तुमच्या बिहाफमध्ये किंवा तुमच्या मागे कुठेतरी कटकारस्थान रचू शकतात, वरिष्ठ तुमच्यावर नाखुश होऊ शकतात. तर त्यामुळे कुठल्याही प्रकारे जागरूक राहण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे प्रत्येक सिच्युएशनमध्ये. वरिष्ठ तुम्हाला कुठेतरी चुकीच्या याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात. संशयाच्या दृष्टीने तुम्ही पाहिले जाऊ शकता. तुमच्या मान सन्मानामध्ये कुठेतरी कमी येण्याचे चान्सेस आहेत, तर तसं काहीही होऊ देऊ नका. एकच त्याच्यावर उपाय म्हणजे स्वतः जागरूक, सतर्क राहा आणि सावध राहा. आता पाहूया आर्थिक बाजू कशी असेल. आर्थिक बाबतीमध्ये मी व्यापार चांगला सांगितला आहे तुम्हाला, नोकरी चांगली सांगितलेली आहे, म्हणजे डेफिनेटली या वर्षी तुमची आर्थिक बाजू ही चांगली असणार आहे आणि बऱ्यापैकी प्रचंड नफा किंवा प्रचंड फायदा देणारं हे वर्ष आहे. आणि त्यामुळे तुमच्या मनामध्ये एकापेक्षा जास्त विचार बचतीचे असतील. गुंतवणूक करू शकता, बचत करू शकता.
लाभस्थानाचा जो स्वामी आहे तुमचा तो 2 जून नंतर उच्च राशीत म्हणजे कर्क राशीत लाभाच्या पंचमात जाणार आहे. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला पैशाचा जे हे असेल फायदा होणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न तुम्ही यावर्षी मिळवू शकता. 31 ऑक्टोबर नंतर परिस्थिती ही साधारण राहणार आहे, परंतु पहिले 10 महिने तुम्ही अतिशय चांगले आहेत, त्यामुळे तुम्ही उत्तम प्रकारची कमाई करू शकता आणि चांगल्या प्रकारची गुंतवणूक सुद्धा करू शकता. आता मित्रांनो पाहूया प्रेम जीवन तुमचं कसं असेल. प्रेम जीवनासाठी सर्वसाधारण काळ आहे, समस्या कुठल्याही प्रकारच्या नाही आहेत. शनीची पंचमावर दृष्टी असल्यामुळे कुठेतरी प्रेम जीवनामध्ये दुरावा, विरह किंवा चुकीच्या मार्गाने तुम्ही जर वागलात किंवा चुकीचं वागलात तर त्याची फळं तुम्हाला भेटण्याची शक्यता आहे. शक्यतो प्रेमामध्ये कुठेही वाद वगैरे करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण शनी महाराजांची दृष्टी आहे तिथे अपयश होऊ शकतं किंवा बदनामी सुद्धा मिळू शकते. त्यामुळे प्रेमामध्ये नीतिनियमाने चाला, इमानदारीने वागा, आपल्या जोडीदाराशी एकनिष्ठ राहा की जेणेकरून हे परिणाम तुम्हाला यावर्षी भोगायला मिळणार नाही. शुक्राचे गोचर तुमच्या पक्षात पूर्णपणे आहे. शुक्र हा प्रेमाचा कारक आहे आणि त्यामुळे ओव्हरऑल बघितलं तर प्रेम जीवनासाठी 2026 हे जे वर्ष आहे हे तुमच्यासाठी अतिशय चांगलं आहे. त्यानंतर वैवाहिक जीवन जर बघितलं तर विवाहासाठी जे इच्छुक लोक आहेत त्यांना त्यांची जी विवाह आहेत ते विवाह यावर्षी जुळू शकतात. विवाह होण्याचे चान्सेसही आहेत. 2 जून ते 31 ऑक्टोबर या कालावधीमध्ये तुमचा विवाह पार पडू शकतो, कारण गुरुची सप्तम स्थानावर दृष्टी येणार आहे. 2 जून नंतर 31 ऑक्टोबर पर्यंत गुरु हा कर्क राशीत असल्यामुळे ते शक्य होणार आहे. त्यामुळे विवाहाच्या अनुषंगाने जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर ह्या पिरियडमध्ये तुम्हाला यश येण्याचे पूर्णपणे चान्सेस आहेत. 31 ऑक्टोबर नंतर सर्वसाधारण असा काळ आहे वैवाहिक जीवनासाठी जास्त तापदायक किंवा समस्येचा हे वर्ष नाही आहे. त्यामुळे वैवाहिक आयुष्याचा तुम्ही पूर्णपणे आनंद घेऊ शकता. दुसरं की परिवार कसा तुमचा असणार आहे, परिवारासाठी शुभ वर्ष आहे. 2 जून पर्यंत परिवारामध्ये सामंजस्य, कारण गुरु हा 2 जून पर्यंत मिथुन राशीमध्ये म्हणजे तुमच्या धनस्थानात आहे आणि धनस्थान म्हणजे कुटुंबाचं स्थान आहे आणि गुरु महाराज जर तिथे विराजमान असतील तर डेफिनेटली तुम्हाला कुठेतरी त्याच्यातून कौटुंबिक सुख देण्याचा प्रत्येक प्रयत्न करतील. दुसरं असं की एखादं मंगल कार्य तुमच्या घरामध्ये घडू शकतं, की एखाद्या नवीन व्यक्तीची चाहूल ॲडिशन ज्याला बोलतो आपण होऊ शकतं, की जेणेकरून एखादी नवीन व्यक्ती तुमच्या घरामध्ये येऊ शकते. त्यानंतर 2 जून नंतर गुरुग्रहाचं जे कर्क राशीतलं भ्रमण आहे ते कुठेतरी थर्ड हाऊसला तुमच्या जाणार आहे. त्यामुळे <coughs> कुटुंबापासून कुठेतरी तुम्ही दूर जाण्याचा प्रश्न येऊ शकतो. आणि सर्वसाधारण काळ जरी असला तरी त्या पिरियडमध्ये तुम्हाला कामामध्ये पूर्णपणे व्यस्त राहणार आहेत आणि कुटुंबाचं जे वातावरण आहे ते सामान्य असणार आहे. परंतु कुठेतरी तुम्हाला कुटुंब आणि तुमचं काम किंवा व्यवसाय याच्यामध्ये सांधणारा दुवा जो आहे तो मेंटेन करायचा आहे. अन्यथा तुमच्या कामाच्या व्यस्ततेमुळे कुठेतरी तुम्ही कुटुंबाला वेळ देण्यास असमर्थ ठरू शकता, जे कारण ठरेल तुमच्या आणि कुटुंबाच्या रिलेशनमध्ये थोडंसं का होईना कुठेतरी मिठाचा खडा पडू शकतो. गैरसमज किंवा वाद निर्माण होण्याचे चान्सेस आहेत, ते तेवढं तुम्हाला सांभाळायचं आहे. आता पाहूया मित्रांनो, घर, जमीन किंवा वाहन सुख काय आहे यावर्षी. तर घर, जमीन किंवा वाहन यासाठी हे उत्तम वर्ष आहे. स्थिती तुमची मजबूत असणार आहे. घर किंवा नवीन जागा तुम्ही घेण्याच्या प्रयत्नात असाल तर ते स्वप्न तुमचं पूर्ण होऊ शकतं. त्याच्यामध्ये तुम्ही जर गुंतवणूक करत असाल तर गुंतवणुकीचं स्वप्न सुद्धा पूर्ण होऊ शकतं. स्पेशली 2 जून पर्यंतचा जो काळ आहे, पहिले 6 महिने हे अतिशय आहेत. नवीन घरात वगैरे तुम्ही राहायला जाऊ शकता, नवीन घर बांधू शकता, रिनोव्हेट करू शकता. नवीन जर तुम्हाला जमीन घ्यायची असेल तर जमीन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. केतू आणि राहू हे दोन्ही तुमच्या दशम आणि चतुर्थ स्थानात आहेत, त्यामुळे जमिनीचा व्यवहार करताना कुठेतरी तुम्हाला सावध राहायचं आहे, कारण चतुर्थ स्थानात केतू आहे आणि कुठेतरी कागदोपत्री आणि त्याच्यावर राहूची दृष्टी आहे, म्हणजे कागदोपत्री पूर्णपणे तुम्हाला क्लिअर कट बघून सगळं टायटल वगैरे सगळं चेक करून कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी घ्यायची आहे. जुनी गाडी घेताना जर पेपर वगैरे बघून घ्या, योग्य ती चौकशी करून मगच गाडी घ्या. सर्वसाधारणपणे बघितलं तर हे वर्ष वाहन, जमीन आणि घर यासाठी अतिशय सुरेख असं वर्ष आहे. तर तुम्ही यावर्षी ते तुमच्या स्वप्नपूर्ती किंवा इच्छापूर्ती होऊ शकतात. आता मित्रांनो, हे होतं सर्व वृषभ राशीसाठी असलेलं 2026चं राशीफळ. हे वर्ष अजून चांगलं जाण्यासाठी वैदिक शास्त्रानुसार, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. ते उपाय तुम्ही जर पाळले किंवा केले तर तुम्हाला हे वर्ष अजूनही चांगलं जाऊ शकतं. तर गळ्यात तुमच्या चांदीची चैन घाला किंवा चांदीचा दागिना शरीराच्या वरच्या भागात ठेवण्याचा प्रयत्न करा. गुरुवारी मंदिरामध्ये एखादं पिवळं फळ दान करण्याचा प्रयत्न करा. नेत्रहीन लोक जे जन्मजात अंध असतील त्यांना जेवण देण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांची सेवा करा. दुसरं, गुरूंची उपासना करा आणि शनी महाराजांची उपासना करा, जे तुमच्या लाभस्थानात आलेले आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे आता समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.